नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ भारत न्यूज फोर्टी फोर, बातमी तीही बिनधास्त.
श्री शनेश्वर मंदिर ट्रस्ट करवले येथे बाप्पाचे आगमन झाले आहे. अंबरनाथ तालुक्यातील करवले गावातील शनेश्वर मंदिराचे संस्थापक बळीराम कृष्णा राणे यांच्या निवासस्थानी अनेक वर्षांपासून श्रींचे आगमन होत असते. याप्रसंगी परिसरातील असंख्य भाविक आणि वारकरी संप्रदाय दर्शनासाठी येऊन येथील तीर्थक्षेत्राचा, देवतांच्या दर्शनाचा लाभ घेत आहेत. श्रींच्या नामघोषाने व भक्तीने सतत गणराया चरणी राणे कुटुंबीय प्रार्थना करतात की मलंगगड परिसरातील सर्व नागरिकांना सुख संपन्न व आरोग्यदायी ठेवो, हीच प्रार्थना गणरायाचरणी, असे त्यांनी सांगितले आहे. पाच दिवस या उत्सवाचे आयोजन करण्यात येते.
श्री शनेश्वर संस्थान करवलेच्या माध्यमातून आम्ही आमच्या घरी गेले तेवीस वर्ष आम्ही बाप्पाचं आगमन आगमन करतो आहे आणि गुण्यागोविंदाने आम्ही हा सण सा साजरा करतो आहे. माझी भाविकांना विनंती आहे की सगळ्यांनी दर्शनासाठी यावे व सगळ्यांना गणपतीच्या शुभेच्छा देत आहे आणि हा आनंदाने अतिशय उत्साहाने पार पडावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.